कराड शहर पोलीस स्टेशनतर्फे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकता दौड मोठ्या उत्साहात झाला संपन्न. कराड शहर पोलीस स्टेशनतर्फे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त कराडमधील दत्त चौक ते कृष्णामाई घाट हे ठिकाण मॅरेथॉन स्पर्धेसाठी भरवण्यात आले होते. यामध्ये कराड शहरातील पोलीस पाटील, दक्ष नागरिक पोलीस मित्र दल अकॅडमीचे विद्यार्थी तसेच कराड शहर उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील, कराड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, कराड शहर पोलीस स्टेशनच्या वाहतूक शाखेचे अधिकारी संदीप क्षीरसागर तसेच पोलीस अंमलदार यांनी मॅरेथॉन स्पर्धेत मोठ्या संख्येने उपस्थित राहून वल्लभभाई पटेल यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. कराड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार बोलताना म्हणाले,
रन फॉर युनिटीसाठी आज कराडमधील विविध अकॅडमीचे जी तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांना ची आज एक रॅली करण्यात आली. या तरुण मुलांमध्ये राष्ट्रीय एकात्मता आणि सद्भावना ही निर्माण व्हावी आणि आपण भारतीय नागरिक एक आहोत अशा प्रकारची भावना निर्माण होण्यासाठी आज रन फॉर युनिटीची आयोजन कराड पोलीस स्टेशनच्या वतीने आज आयोजन केलेलं होतं. आज जवळजवळ पाचशे अकॅडमीचे विद्यार्थी, तरुण विद्यार्थिनी यांनी ह्याच्यामध्ये भाग घेतला असून त्या अकॅडमीतली जे काही जवान आणि तरुणी आहेत त्या भविष्यामध्ये सैन्य दलामध्ये, पोलीस दलामध्ये आणि इतर शासकीय कार्यालयात नोकरीसाठी किंवा स्पर्धात्मक परीक्षेसाठी ते प्रयत्न करणारे विद्यार्थी आहेत. त्यांच्यामध्ये राष्ट्रासंबंधाने प्रेमभावना, त्याचप्रमाणे राष्ट्रप्रेम वाढावं आणि समाजामध्ये एकात्मतेची भावना निर्माण व्हावी. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ह्या ज्या रनमध्ये जवळजवळ हे एक तीन एक किलोमीटर रन हा आम्ही आज म्हणजे आयोजित करण्यात आला होता. भारताचे पहिले गृहमंत्री आणि पहिले उपराष्ट्रपती सरदार पटेल यांच्या जयंत जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम आपण राबवण्यात आलेला आहे. Thank you. जय.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.